nawab malik आलेले आहेत आणि आपण बघतोय की काल ते आले होते आणि ते सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसल्या कारणानं मोठा गदारोळ झाला. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांना त्यांच्या संदर्भातलं पत्रही लिहू केलं आणि ते ट्विटही केलं. त्यामुळे nawab malik यांची उपस्थिती, त्यांच्यावरती असणारे आरोप याबद्दल मोठी चर्चा होताना दिसते आणि त्यावरती प्रतिक्रिया विचारल्या जातात. अजित पवारांनी खुद्द असं म्हटलेलं आहे, मी nawab malik यांची भूमिका जाणून घेईल आणि त्यानंतरच काय ती प्रतिक्रिया व्यक्त करेन असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यामुळे आता nawab malik यांची भूमिका बघावं लागेल.
रमेश nawab malik हे आज पुन्हा एकदा विधान भवनामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांना कोर्टाने कुठलीही परवानगी दिली नाही बोलण्याची, त्यामुळे ते कुठलीही प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना देणार नाहीत. मात्र ते विधान भवनामध्ये इथे आलेले आपण पाहायला मिळतो आहे, बघतो आहे आणि ते आता राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयात चालले आहेत. काल आपण पाहिलं nawab malik हे विधान भवनात विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी इथे आलेले होते आणि त्यानंतर ते सत्ताधारी पक्षाच्या बाकांवरती जाऊन बसलेले होते. त्यामुळे खूप मोठा वाद निर्माण झालेला आहे. कालच उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या संदर्भात नाराजी व्यक्त करत पत्र जे आहे उपमुख्यमंत्री ajit pawar खूप मोठा राजकीय नंतर आता पुन्हा काँग्रेस पक्षाचे राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यालयात चाललेले आहेत. आपण इथे आहे आणि या कार्यालयात nawab malik हे आता इथे आले आहेत. समोर दृश्य पाहतो, समोर फुटेज आपण नवाब राष्ट्रीय कार्यालयात दाखल झालेले आहेत.
तर nawab malik आलेले आहेत आता विधान भवनामध्ये हिवाळी अधिवेशनासाठी. मात्र काल nawab malik ज्या वेळेला ajit pawar गटामध्ये शेवटच्या बाकावरती बसलेले होते त्यानंतर राजकारण तापलेलं होतं आणि आता nawab malik कुठे बसणार संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय, कारण nawab malik मध्ये समाविष्ट होऊ शकत नाही जोपर्यंत ते निर्दोष सिद्ध होत नाहीत, अशा आशयाचं पत्र हे devendra fadnaviसांनी ajit pawar यांना लिहिलेलं आहे. त्यामुळे nawab malik हे जामिनावरती बाहेर आहेत आणि ते त्यांनी अधिवेशनाला हजेरी लावलेली आहे.
मात्र या सगळ्या दरम्यान nawab malik हे जोपर्यंत निर्दोष सिद्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांना महायुतीमध्ये सामील करून घेणं हे योग्य वाटत नाही असं devendra fadnaviसांचं मत. त्यामुळे काल तर nawab malik सभागृहामध्ये ajit pawar गटामध्ये शेवटच्या बाकावरती बसलेले होते. मात्र आता मलिकांसंदर्भात ajit pawar गट काय निर्णय घेणार की ajit pawar स्वतः काय निर्णय घेणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. कारण आजच्या विधिमंडळाच्या कामकाजादरम्यान nawab malik आता काय करतात, ajit pawar गटामध्ये सामील झाल्यानंतर devendra fadnavis यांनी अजित पवारांना एक पत्र लिहिलं आणि यामध्ये त्यांनी जाहीरपणे सांगितलंय की nawab malik जोपर्यंत निर्दोष सिद्ध होत नाहीत तोपर्यंत त्यांना महायुतीमध्ये सामील करून घेणं हे योग्य नाही असं devendra fadnaviसांचं मत. आणि म्हणूनच nawab malik आज सभागृहामध्ये जातात का, ते कुठे बसतात याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. यावरती नवाब मलिकांची प्रतिक्रिया काय कालच्या संपूर्ण प्रकारावरती हे देखील प्रसारमाध्यम घ्यायचा प्रयत्न करतायत. बघूयात nawab malik यावरती काय बोलतात आणि त्याचसोबत
कोण बोलतोय?
ajit pawar गटाकडून सुद्धा काय प्रतिक्रिया येते हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
एक मिनिट करतो तुम्हाला फोन जरा याच्यामध्ये. हॅलो.
nawab malik आज पुन्हा एकदा सभागृहामध्ये येतील, मात्र ते कोणत्या गटामध्ये सामील होतील किंवा कुठे बसतील, काय त्यांची आज भूमिका असेल. काल ajit pawar गटामध्ये बसल्यानंतर devendra fadnaviसांनीच यावरती आक्षेप घेतलेला होता आणि त्यामुळे आज काय होतं हे बघावं लागेल. यावर.